त्याच्या डोळ्यांसमोर पाहता पाहता तिचं शरीर चिंचोळं आणि धूसर झालं. एक क्षणभर त्याला वाटलं ती अजूनही भिंतीला पाठ लावून तोंड वेंगाडून आपल्याकडे पाहत हसत आहे. दुसऱ्या क्षणी तिथं भिंत होती. ती धुरासारखी भिंतीतून आरपार गेली होती आणि मागं खोलीत रामदास किंचाळत होता. जयदेव मागे वळला. रामदास कसा बसा उभा राहिला होता. त्याचे दोन्ही हात मानेपाशी होते. हातांची बोटं लाल ओली चकचकती होती. रक्त. ती मला डसली, देवा देवा, ती मला डसली. तो विव्हळला. जयदेव जवळ यायला लागताच त्याला रामदासनं एका हातानं दूर ढकललं. त्याचे डोळे गरगर फिरत होते. मला हात लावू नकोस, स्पर्श करू नकोस, मी अपवित्र आहे, डागाळलेला आहे. रामदास, माझी बॅग इकडे दे. गॉड, देवा, मला ते जाणवतंय, तिचं ते विष शरीरात भिंतांना जाणवतंय. अरे माझी बॅग दे ना इकडे. तो किंचाळलाच. बॅग कोपऱ्यात होती. रामदासनं जयदेवच्या हातातली बॅग हिसकावून घेतली. ती खसदिशी उघडली. त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता, घामानं डवरला होता. त्याच्या मानेला झालेल्या जखमेतून रक्ताचा ओघळ वाहतच होता. रामदास खाली बसला. बॅगमधलं सामान त्यानं घाईघाईनं उलथं पालथं केलं. उघड्या तोंडातून त्याचा श्वास धापांनी येत होता. मला डसत होती, चावत होती, तो पुटपुटत होता. तिचं ते तोंड, देवा देवा, तिचं ते घाणेरड गलिच्छ सडकं तोंड. बॅगमधून त्यानं जंतुनाशकाची बाटली काढली. बाटलीचं टोपण भराभर फिरवून फेकून दिलं आणि मागे वाकून मान वर करत बाटलीतल्या द्रवाची सरळ धारच त्या जखमेवर धरली. द्रव त्याच्या मानेवरून कपड्यांवरून खाली ओघळत होतं. त्याबरोबर रक्तही वाहून जात होतं. जखमेला तीव्र जंतुनाशकाचा स्पर्श होताच जळजळीत वेदना झाली. रामदास एकदाच ओरडला, मग पुन्हा ओरडला, मग त्यानं दातांखाली ओठ दाबून धरला. बाटलीची धार मात्र एवढीही हलली नाही. रामदास, मी काही... जरा थांब, जरा थांब, रामदास म्हणाला. मला वाटतंय की याचा थोडा गुण येतोय. जरा थांब जय. रामदासनं बाटली फेकून दिली. जखम आता स्वच्छ झाली होती. जयदेवला दिसलं की शेजारी शेजारी असे दोन व्रण होते, एक जरा वेडावाकडा. रामदासनं इंजेक्शनची सुई आणि बल्ब काढला होता. सुईवरचं प्लॅस्टिक टरकावून काढत त्यानं सुई बल्बच्या रबरी झाकणातून आत खुपसली. त्याचे दोन्ही हात इतके कापत होते की ते त्याला गुडघ्यावर आधारासाठी ठेवावे लागले. सिरिंज पुरी भरल्यावर ती त्यानं जयदेवच्या हातात दिली. Anti tetanus, मला मला इंजेक्शन दे जय. त्यानं डावा हात वर करून वळवला, काख उघडी केली, बोटानं जागा दाखवली. रामदास, अरे एवढं सर्व शॉक नाही का यायचा? नाही, शॉक नाही यायचा, दे रे लवकर. हातात सिरिंज घेऊन जयदेवनं एकदाच रामदासकडे पाहिलं. रामदासनं जोर जोरानं मान हलवताच त्यानं सुई आत खुपसली आणि प्लंजर आत रेटला. रामदासचं सर्व शरीर एखाद्या पोलादी कांबीसारखं ताठ झालं. सर्व शरीरावरच्या शिरा आणि स्नायू तट्ट फुगले होते. तो म्हणजे वेदनेचा मूर्तिमंत पुतळाच वाटत होता. पण सेकंदा सेकंदानं त्याचं शरीर सैल सैल पडत गेलं आणि सर्व शरीर खालपासून वरपर्यंत जोरानं शहारलं. रामदासच्या मानेवर घाम होता, गालांवर अश्रू होते. जय, ती माळ आण, ती गळ्याला लाव. माझ्यात माझ्यात त्या हडळीचा काही अंश शिल्लक असला तर नक्कीच काहीतरी होईल. जयदेव काहीच बोलला नाही. खाली पडलेली माळ उचलून त्यानं ती रामदासच्या मानेवर ठेवली. काहीही झालं नाही. काही मिनिटांपूर्वी ज्या एका तेजानं ती माळ लखलखताना दिसली होती त्या तेजाचा आता मागमूसही नव्हता. तो लखलखाट हा एक भासच होता की ती अघोरी शक्ती आता या लहानशा खोलीतून निघून गेली होती. ओ गॉड, thank God, Ramdas सुटकेचा निश्वास सोडत म्हणाला. जय, तुला कल्पना नाही त्या विषाची. मगाशी तू तिच्यावर धावून जात होतास तेव्हा मागून तुझ्यावर हल्ला करावासा वाटत होता मला तुझ्यावर, गळ्या शपथ. आणि तुझ्या त्या हातातल्या माळेकडे पाहिलं की आतून ओकारी येतंयसं वाटत होतं. रामदासनं पुन्हा बॅगमधलं सामान खाली वर केलं आणि गोळ्यांची पट्टी काढली. त्यातल्या दोन गोळ्या दाढेखाली सारल्या. पेन किलर, तो म्हणाला आणि मग त्यानं गॉज, बँडेज, कात्री काढून जयदेव जवळ दिली. बँडेज करायला जयदेव पुढे वाकला तेव्हा त्याला दिसलं की व्रणाभोवतीची त्वचा निळी काळी पडली होती. जखमेला बँडेजचा स्पर्श होताच रामदास दचकला. जयदेव गॉज बांधत होता. रामदास बोलत होता. जय, मगाशी एक दोन मिनिटं मला तर वाटलं होतं मला वेडच लागणार आहे. ती ती सटवी मला चावत होती, माझं रक्त लुचत होती आणि जय मला ते आवडत होतं. मी अगदी खुशीत होतो. सर्व शरीर कसं उद्दीपित झालं होतं. जय, जय, तू इथे नसतास, तू तिला खेचून काढली नसतीस तर मी तिला मनसोक्त लुचू दिलं असतं, अगदी माझ्या शरीराचं चिपाड होईस तोवर. पुरे रे रामदास. तसं नाही, पहा ना, तो जाधव, ही किसाबाई, हे सर्वजण असेच बळी पडलेत. कोणी त्याला प्रतिकारच करू शकत नाही. ते एखाद्या जळवेसारखं रक्त शोषत असतात. काय भयंकर प्रकार.
बॅग आवरता आवरता रामदास म्हणाला, जय, किसाबाईचा शव बेपत्ता झालाय. आपण दोघंच इथं होतो. लोकांचा विश्वास बसेल अशी काहीतरी हकीकत बनवून सांगितली पाहिजे. त्यानं जरा वेळ विचार केला आणि मग तो एकदम म्हणाला, नाहीतर जय, आपण असं करू, पहाटेच्या सुमारास मी आपल्या दोघांना गुंगीचं इंजेक्शन देईन. मग ते सकाळी खोलीत येतील तेव्हा आपण दोघं बेहोश पडलेले आहोत आणि किसाबाईचा मृतदेह नाहीसा झालाय असं त्यांना दिसेल. त्यांना जो काही निष्कर्ष काढायचा असेल तो काढू देत. आपण एवढंच सांगू, खोलीत बसलेलो असताना आपल्याला एकदम अचानक जबरदस्त गुंगी आली आणि त्या लोकांनी जाग आणेपर्यंत आपण बेशुद्धीतच होतो. त्यावेळी रात्रीचे 9 वाजले होते. पहाटेपर्यंत दोघांना आलटून पालटून पहारा करावा लागला. प्रकरण 30 समाप्त. प्रकरण 31. एकनाथनं धावत धावत पुढे जाऊन खिशातला चाकू काढला आणि चाकूनं त्या तरुणीच्या हातांचे पायांचे दोरखंड कापले व लगोलग तोंडाभोवतालची पट्टीही कापली. कॉमिक्स वाचून त्याला माहीत होतं की हातपाय बांधले की त्यांना रग लागते, त्या माणसाला एकदम हालचाल करता येत नाही. खाली बसून त्यानं तिचे दोन्ही पाय हातांनी चोळले. तोपर्यंत ती हातावर हात चोळून रक्ताभिसरण पुन्हा होऊ देत होती. दोन तीनदा आवंढा गिळून मग तिनं ओठ जिभेनं ओले केले आणि ती घोगऱ्या आवाजात म्हणाली, तू कोण? इथे आत्ता कसा आलास? कशासाठी? मी एकनाथ देशमुख, इथे असाच आलो. तू इथे कशी काय? मी मीरा. मला इथल्या एकानं खोटा निरोप पाठवून फसवून आणलं. जाड, काळा, टकल्या, काचेच्या डोळ्यांचा? हो हो, तो मुजामे. तो बाहेर गेल्यावरच मी चोरून हवेलीत आलो. पण कशासाठी? एकनाथचं उत्तर लगोलग न अडखळता आलं. त्याच्या मनात संशय नव्हता. मीरा, दुर्गापूरमध्ये एवढ्यात ड्रॅक्युला व्हॅम्पायर सारखं कोणीतरी आलंय. माझी खात्री आहे की दिवसाचा तो या नायकांच्या हवेलीत लपून बसलेला असतो. जयदेव व रामदासनंच सांगितलेली हकीकत. तरीही ती म्हणाली, एकनाथ, तुला नाही वाटत या गोष्टी अशक्य आहेत सर? अशक्य? कालच रात्री एकानं मला जवळजवळ धरलंच होतं. हे बघ, असं काही बनवून. तो सोनाराचा रघु होता, 2 दिवसांपूर्वी पुरलेला. मीरा शहारून एकदम स्तब्ध झाली. त्याचा हात हातात घेत म्हणाली, एकनाथ, तू खरं सांगतोयस? थापा नाहीत? नाही. त्यानं थोडक्यात रात्रीचा प्रसंग वर्णन केला. आणि तू एकट्यानं इथे आलास? नुसत्या माझ्या सांगण्यावर कोण विश्वास ठेवील? त्यांना काहीतरी पुरावा दाखवायला हवा ना, त्यासाठी मी आलो होतो.
त्याच्या हातातलं लाकडी सूळ पाहून मी पुन्हा एकदा शहारली. हे बघ, त्या शिंद्यांच्या पडक्या वाड्यापलीकडे सखुबाईचा वाडा आहे ना, तिथे माझे एक मित्र राहतात, जयदेव व्यास. ते आणि त्यांचे एक मित्र डॉक्टर रामदास जैन. ते कालच माझ्याकडे आले होते आणि मला असलंच काहीतरी सांगत होते. संध्याकाळची बाहेर पडू नकोस, कोणाही अनोळखी माणसाला आत ये असं म्हणू नकोस. मला तेव्हा ते सगळं अतिशयोक्तीचं वाटलं होतं, पण आता आता म्हणजे आणखी एक दोघांचा विश्वास आहे तर. त्यांना वाटतं तो दंडी तोच मुख्य आहे, तोच इथे असतो. मी त्यासाठीच आलो होतो. चल ना, आलो आहोतच तर एकदा पाहून घेऊ, मग जाऊ बाहेर. आणि आणि तो भाला? ती खाली पाहत म्हणाली. हो, आता दिसला तर त्याच्या छातीत खुपसणार आहे. माझ्याच्यानं नाही ते व्हायचं, माझ्याच्यानं होईल, एकनाथ शांतपणे म्हणाला. काल रात्रीच तो रघु माझ्या खिडकीबाहेर लटकत होता, एखाद्या लठ्ठ किड्यासारखा, आणि त्याचं ते मातीनं भरलेलं तोंड, लाल ओठ, अणकुचीदार दात. तिचा हात ओढताच ती निमूटपणे एकनाथच्या मागून निघाली. तो वयानं लहान होता, पण त्याची खात्री, त्याचा निर्धार तिच्या शतपट होता. त्याच्या शब्दावर शंका घ्यायचा विचारही तिच्या मनात आला नाही. बाहेरच्या दोन्ही खोल्या त्यांनी पाहिल्या होत्या, त्या रिकाम्या होत्या. तिथून ते आत आले. आत माजघरासारख्या 2-3 खोल्या होत्या, तशाच घाणीनं भरलेल्या रिकाम्या. आणि मग तिथून ते स्वयंपाकघरात आले. एकनाथ खालच्या आवाजात बोलतच होता. तुला एखादं देवाचं स्तोत्र येतं का? ते आठवून ठेव, ऐनवेळी ते म्हणावं लागेल. दुसरं काही बरोबर नाही ना? मी आईची जपाची माळ आणि देवाचं तीर्थ आणलंय, त्याचं तिथे काही चालणार नाही. आता आपण जाऊया का? मीरा चाचरत म्हणाली. दिवसा त्यांची काही भीती नाही, पण तरी त्यांच्यातलं कोणी दिसलं तर त्यांची नजर टाळायची. त्यांना सूर्यास्तापर्यंत हालता येत नाही, पण ते नजरेनं माणसाला जखडून ठेवू शकतात. एकदा छातीत हा भाला आरपार खुपसला की, अशी काय पाहतेस माझ्याकडे? एव्हाना त्यांनी किती जणांना पछाडलंय देवासच माहीत. दिवसा दिवसा गणिक त्यांच्यात जास्त जास्त लोक जमत जाणार. मीरा, काल रात्री मला स्वप्न पडलं होतं. रात्रभर हे लोक रस्त्या रस्त्यांवरून हिंडतायत, ओळखीच्या नात्यांच्या लोकांच्या दाराशी जात आहेत, त्यांना आत येऊ का विचारतायत. फार थोड्यांना काही वेडवाकडं याची शंका येते आणि त्यावर विश्वास ठेवायची त्यांना शरम वाटते. तू तर एखाद्या मोठ्या माणसासारखा बोलतोयस. एकदा यांना आत घेतलं की संपलंच, मग तोही त्यांच्यातलाच होतो. दिवसा उजेडी बाहेर जाऊ नये असं वाटतं. खाण्याचं कोणी नाव काढलं की त्यांना ओकारी येते, मग अंधार झाला की ते हळूहळू ताजे तवाने होतात.
एकनाथ, तुला कसं काय माहिती एवढं सगळं? मी कितीतरी पुस्तकं वाचतो, सिनेमा पाहतो. आणि मग ते स्वयंपाकघरात आले. स्वयंपाकघरात कसली तरी दुर्गंधी पसरली होती. एकदा आईच्या हातून लोणच्याची एक बरणी चुकून कपाटात मागं राहिली होती. वर्षभर तिला आठवणच नव्हती आणि मग तिनं ती उघडली होती तेव्हा असाच सडका नासका कुचका भपकारा आला होता. आणि स्वयंपाकघरात तळघराकडे जाणाऱ्या जिन्यावरचं दार उघडं होतं. बाहेर जरासा तरी प्रकाश होता. त्या दाराच्या चौकटीत काळा मिट्ट अंधार. जणू तो साधा अंधार नव्हताच. तळघरात जे काही काळं भरलं होतं त्याचीच जीभ इथपर्यंत आली होती. स्वयंपाकघरातला प्रकाश कमी झाला की ती जीभ वळवळत बाहेर येणार होती, सर्व जग व्यापून टाकणार होती. तो अंधाराचा चौकोन भयानक अवर्णनीय भीतीचं प्रतीक होता. तिकडे खाली जायला हवं, एकनाथ खालच्या आवाजात म्हणाला. दोघांनाही त्यांच्या मागे आलेला आवाज एकदमच ऐकू आला. ते गर्रकन वळले. दारातच मुजामे उभा होता, कमरेवर हात ठेवून दात विचकून हसत. एकनाथनं आट्यापाट्यासारखा सूर मारून खालून निसटून जायचा प्रयत्न केला, पण मुजामेनं त्याला पायानं अडवलं आणि त्याची मान वर येताच मुठीनं हनवटीवर जबरदस्त टोला हाणला. एकनाथची शुद्ध हरपली. एकनाथला परत शुद्ध आली तेव्हा त्याला कोणीतरी जिन्यानं वर नेत होतं. तळघराचा जिना नाही, वरचा, कारण प्रकाश होता आणि हवेत ती दुर्गंधी नव्हती. जिना चढून येताच मुजामेनं, तो मुजामेच होता, लाथेनं एक दार ढकललं आणि आत येताच एकनाथला एखाद्या पोत्यासारखं जमिनीवर टाकलं. पडल्या पडल्या एकनाथचा हात पॅन्टच्या पट्ट्याकडे गेला. तिथला चाकू नाहीसा झाला होता. खालून त्याला मुजामे एखाद्या राक्षसासारखा प्रचंड दिसत होता. त्याच्या हातात दोरीचं एक वेटोळं होतं. एका खिडकीतून उन्हाची तिरीप आत आली होती. अजून दिवस होता तर आशेला थोडीशी तरी जागा होती. मीरा, मीरा कुठे आहे? पडल्या जागेवरून एकनाथनं विचारलं.
खाली तळघरात. तिचीच इच्छा होती ती.
मुजामे क्रूरपणे हसला.
नाहीतर तू तिला मोकळी केल्यावर ती याच घरात कशासाठी थांबली असती?
अचानकपणे मुजामेनं एकनाथच्या दोन पायांच्या मध्ये लाथ घातली. ती नेमकी त्याच्या वृषणांवर बसली आणि शरीरभर असह्य वेदना पसरली.
चल उभा राहा.
मुजामे खेकसला.
तू कशाला इथं आला होतास? तू कशाला मध्ये लुडबुडलास? तिला जवळजवळ नेलीच होतीस.
मुजामेची लाथ परत वर जाताच हलवत नव्हतं तरी एकनाथ धडपडत उभा राहिला. मला मला माझं काय करवणार आहात?
ही खोली कोणती आहे माहितीये का?
दोरीचं वेटोळं हातात घेत मुजामे म्हणाला.
याच खोलीत त्या नायकांनी आत्महत्या केली होती, त्या वरच्या तुळईला फास लावून. इथं तुला बांधून ठेवणार आहे. तुला कसं काय आवडेल ते मग बघ, रात्री कोण कोण इथं या खोलीत येतं ते.
त्या एका क्षणात एकनाथच्या मनात एक विलक्षण आमूलाग्र परिवर्तन झालं. जी भीती वाटत होती ती काही कमी झाली नाही, पण भीतीचा विचारांवर जो एक जोखडासारखा पगडा बसला होता तो दूर झाला. जणू विचारचक्रांचे दाते एकमेकात अडकले होते, ते आता मोकळे झाले. कधीही नाही इतक्या शीघ्र वेगानं विचारचक्र फिरायला लागले. एखाद्या लहानशा दिव्यात कोठून तरी प्रचंड शक्तीचा स्रोत वाहायला लागून तो प्रखर तेजानं तळपायला लागावा तसं.
एकेकाळी खोली आलिशान असली पाहिजे, कारण ती हवेलीच्या मालकांची खोली होती. पण आता खिडक्यांच्या काचा फुटल्या होत्या, भिंतीवरचा सनला उखडला होता, छत धुळीनं कोळीष्टकांनी काळं झालं होतं. या खोलीची खूप प्रसिद्धी त्यानं दुर्गापूरमध्ये खूपच ऐकली होती. अशा खोलीत रात्रीतून एकट्यानं राहायच्या केवळ विचारानंच तो भीतीनं गर्भगळीत व्हायला हवा.
पण मनातल्या भीतीवर कसला तरी पायबंद बसला होता. मन बधीर निष्क्रिय होत नव्हतं, आसपासच्या परिस्थितीची दखल घेत होतं. सूर्याची शेवटची किरणं धुरकटलेल्या खिडकीतून आत येत होती. जेमतेम तासाचा अवधी शिल्लक होता. त्यानंतर सूर्यास्त, मग अंधार, मग त्यांचं राज्य. सुटका, सुटका आवश्यक होती. एवढ्या तासाभरात झाली तरच, नाहीतर कधीच नाही, कधीही नाही. खोलीत प्रवेश केल्या केल्या पहिल्या 5-7 सेकंदातच त्यानं हे सर्व पाहिलं. त्याच्या मनातून हे विचार धावत गेले.
खोलीच्या मध्यभागी उभा राहा.
मुजामे खेकसला. खोलीत जुन्या जमान्यातला एकमेव लोखंडी पलंग होता. त्याच्याकडे तोंड करून एकनाथ उभा राहिला. मुजामे त्याला आता दोरीनं बांधणार होता. त्यातून सुटायला हवं होतं. कोणत्या तरी पुस्तकात वाचलेलं काहीतरी त्याला मनाच्या या प्रज्वलित तीक्ष्ण धारदार अवस्थेत आठवलं. हौदिनी, सुटकेचा जादूगार. तुरुंगाच्या कोठडीतून, बँकांच्या वॉल्टमधून, लोखंडी ट्रंकांतून, नदीच्या पात्रात टाकलेल्या पत्र्याच्या पेट्यांमधून स्वतःची सुटका करून घेणारा विलक्षण माणूस. साखळ्या, दोरखंड, हातकड्या, चिमटे कशानंही त्याला बांधून ठेवता येत नसे. त्याच्या चरित्रात त्यानं आपल्या यशाचं रहस्य सांगितलं होतं, ते आता एकनाथला आठवलं.
श्वास खूप खूप जोरानं घ्यायचा आणि छातीत साठवून ठेवायचा. हातांच्या मुठी घट्ट आवळून हातांचे, दंडांचे, मानेचे, छातीचे, मांड्यांचे, नडगीचे स्नायू अगदी अगदी ताठ करायचे. बांधणाऱ्यानं बांधून टाकल्यावर मग सर्व शरीर संपूर्णपणे सैल सोडायचं.
दोर अगदी किंचितसे सैल पडतात. सुटकेच्या सर्व हालचाली संथपणे सावकाशपणे करायच्या. घाई नाही, शरीरावर ताण येऊ द्यायचा नाही. जरासा घाम आला की दोऱ्या किंवा साखळ्या अगदी सहजपणे सरकतात, त्याची मदत होते.
वाचताना त्याला वाटलं होतं किती सोपी गोष्ट. आता ती आचरणात आणावी लागणार होती, आणावीच लागणार होती. जीवन मरणाचा प्रश्न होता, किंबहुना त्याहूनही महत्वाचा प्रश्न होता आणि त्याच्या एकट्याचाच नाही, सर्व गावाचा, किंबहुना सर्व मानव जातीचा.
खाली नीज.
मुजामे खेकसला. त्यानं दोरीचं वेटोळं उलगडलं होतं. एकनाथ खाली निजला आणि त्यानं खूप खोल श्वास घेतला आणि शरीराचे सर्व स्नायू तट्ट फुगवले. मुजामेनं एकनाथचे दोन्ही हात पाठीमागे एकत्र आणले, दोरीनं घट्ट बांधले, मग दोरीचा फास केला. तो त्याच्या माने भोवतालून मागं घेतला. तिथे एक सरकती गाठ बांधली. मग दोरी त्याच्या दोन्ही पायाखालून घेऊन करकचून बांधली. खालच्या नाजूक भागावर दोरीचा ताण येताच एकनाथच्या तोंडून एक बारीकसा आवाज आलाच. खदा खदा हसत मुजामे म्हणाला,
आता तुझी ती दौलत फार काळ राहणार नाहीये तुझ्यापाशी. धन्यांची एक गाठ पडली की.
त्यानं हातानं एखादी वस्तू पिळल्याचा क्रूर अभिनय केला. एकनाथ काहीही बोलला नाही. त्याला पोटातला श्वास रोखून धरायचा होता. मुजामेनं दोरी त्याच्या मांड्यांभोवती, मग गुडघ्यांभोवती, मग घोट्यांभोवती आवळली.
किती कापतोयस,
मुजामे छद्मी आवाजात म्हणाला,
एवढ्यातच धन्याची भेट व्हायच्या आधीच. आणि शरीर किती ताट केलंयस, पण इतकं भिण्याचे काही जरुरी नाही. धनी तसे दयाळू आहेत. इथं कितीतरी लोक आता त्यांचे अगदी जवळचे मित्र झालेत. हा हा, तूही होशील. सुरुवातीस एकच लहानशी टोच डॉक्टरांच्या सुईसारखी, मग सगळा आराम, सगळी मजा, आणि मग तू मोकळा मित्रांना भेटायला, आई वडिलांना भेटायला, रात्रीचे ते झोपले की त्यांना भेटायला.
मुजामे मागं सरला. खाली पाहत म्हणाला,
मी आता जातो, तुझ्या बरोबर होती त्या फुलझडीची व्यवस्था करायची आहे. मी येतोच आहे परत.
मुजामे गेला. त्यानं दार दांड दिशी लावून घेतलं. बाहेरून कडी घातल्याचा आवाज आला. त्याची पावलं दूर दूर जात ऐकू येईनाशी झाली. इतका वेळ दाबून धरलेला श्वास एकनाथनं आता सोडला. अंगाभोवतीच्या दोऱ्या किंचितशाच सैल झाल्या, किंचितशाच पण झाल्या.
एकनाथ अगदी शांत, अजिबात हालचाल न करता पडून होता. त्याच्या मनातून, मेंदूतून अजूनही तो अनोख्या अनैसर्गिक शक्तीचा प्रवाह वाहतच होता. तो होता तिथूनच त्याला समोरची गंजकी खाट, तिच्या मागची धलपी पडलेली भिंत दिसत होती. भिंतीच्याच एका लहानशा भागावर त्यानं आपलं सर्व लक्ष एकाग्र केलं. मनातले बाकीचे सर्व एकूण एक विचार पार पुसून टाकले. एकाग्रता, संपूर्ण एकाग्रता आवश्यक होती. मनात भीतीचा, चिंतेचा लवलेशही असता कामा नये. शरीर अगदी अगदी सैल हवं. सुटका आधी मनासमोर संपूर्ण तपशिलात साकार झाली पाहिजे. त्याआधी शरीराचं एवढंसं नखही हलता कामा नये. सर्व क्रम, सर्व पायऱ्या मनासमोर स्पष्ट हव्यात. एकनाथ शांतपणे भिंतीकडे, भिंतीवरच्या एका पांढऱ्या डागाकडे पाहत होता. एखाद्या सिनेमाच्या पडद्यासारखा पडदा. आणि त्याचं शरीर जसं आणखी सैल पडलं तसं त्याला त्या पडद्यावर एक चित्र दिसायला लागलं. पिवळा शर्ट, निळी चड्डी घातलेला एक मुलगा, खाली कुशीवर निजलेला. त्याचे हात मागे बांधलेले होते. गळ्याभोवती दोरीचा फास होता. जरा जोरात धडपड केली की तो फास आवळला जाणार होता आणि त्याला गळफास बसणार होता. एकनाथ भिंतीकडे पाहत होता. तो स्वतः तसूभरही हालत नव्हता, पण भिंतीवरची आकृती सावकाश सावकाश हालायला लागली होती आणि तो त्या हालचाली डोळ्याची पापणीही न लवता पाहत होता. तो एक प्रकारच्या समाधीच्या अवस्थेत पोहोचला होता. आपलं शरीर, आपली अवस्था, मुजामे, आसपासची खोली, मीरा, खालचं ते तळघर, सर्व काही तो पार विसरला होता.
समोरची खाट दिसत नव्हती की भिंत दिसत नव्हती. दिसत होती ती फक्त एका लहान मुलाची आकृती. ती आकृती शरीराच्या अत्यंत लहान पण संपूर्ण नियंत्रित हालचाली करत होती. आणि मग सरते शेवटी त्यानं स्वतः हालचालींना सुरुवात केली.